हा, आता हे चार लोक तुम्हाला ओळख करून दिलेत ना साहेबांनी, हे लगेच तुमच्या मागे लागतील. तुम्ही म्हणता हात धुवून कामाला आले, कारण त्यांना यायचं तुमच्याकडं, तुमचं बांधकाम सुरू झालं की फोटो काढायला. तर त्यांचं तुम्ही आगमन करा चांगल्या दृष्टीने, मस्त. ठीक आहे.
त्यानंतर कविता सेवक.
चला, हात दिसला पाहिजे.
त्यानंतर
महाराष्ट्र राज्यामध्ये 20 लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्र देण्याचा कार्यक्रम पुणे बालेवाडी येथे आयोजित केला आहे. तशाच पद्धतीचा एक कार्यक्रम आपल्या तालुका स्तरावरती पंचायत समिती येथे आयोजित केलेला आहे. आपल्या 84 ग्रामपंचायती मिळून एकूण 6747 लाभार्थ्यांना आज आपण मंजुरी पत्र देत आहोत. तसेच पहिले अनिल जाधव यांच्या नावाने आपण लाईव्ह कार्यक्रमामध्ये पाहिलं असेल की आत्ता त्यांच्या नावाचा हप्ता आपल्याला मिळालेला आहे, असा मेसेज त्या लाभार्थ्याकडून आपल्याला आलेला आहे. अशाच पद्धतीनं आजपासून, आत्तापासून सर्व लाभार्थ्यांना हप्ते येण्यास सुरुवात होईल. तर मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व तालुक्यातील लाभार्थ्यांना आणि सर्व योजनातील लाभार्थ्यांना आवाहन करेन की 30 मार्च 2025 पर्यंत गुढीपाडव्याला आपण सर्वजणांनी या नवीन घरकुलामध्ये गृहप्रवेश करण्याचा संकल्प करूया आणि या योजनेमध्ये सर्वांनी महाआवास योजनेमध्ये वाडा तालुक्याला राज्यात एक नंबर येईल अशा पद्धतीने सर्वांनी प्रयत्न करूया. धन्यवाद.